Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बंजारा आरक्षण कृती समिती महाराष्ट्र राज्यातील सर्व बंजारा समाजाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे की महाराष्ट्र शासनाने नुकतेच मराठा समाजाकरिता हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. तथापि सदर हैदराबाद गॅजेटमध्ये 1920 असा उल्लेख आहे. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांमध्ये बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण धोरण लागू आहे. भाषावार प्रांत रचनेनंतर आंध्र प्रदेशातून महाराष्ट्र राज्यात समावेश झालेल्या नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यातील बंजारा जमातीला पूर्वी आंध्र प्रदेशमध्ये अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळत होतं. तसेच CP and Berar प्रोव्हिन्समध्ये येत असलेल्या जिल्ह्यातील बंजारा जमातीला आदिवासींचं आरक्षण मिळत होतं. त्यामुळे बंजारा समाज अनुसूचित जमातीचं आरक्षणाकरिता पात्र ठरतो. परंतु बंजारा समाज आजही अनुसूचित जमातीचा आरक्षणापासून वंचित असल्याने या समाजावर अन्याय झालेला आहे. त्यामुळे बंजारा समाजामध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. तरी उपरोक्त जिल्ह्यातील बंजारा समाजासह महाराष्ट्रासह राज्यातील इतर सर्व जिल्ह्यातील बंजारा जमातीला अनुसूचित जमातीचं आरक्षण लागू करावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बंजारा समाजाकडून दिलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.